नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा मात्र विसरू नका. चला आता आपण म्हशीचा बाजार भाव बघणार आहेत. कोण आहे व्यापारी? कोण आहे भैया म्हशीचा व्यापारी? कोण आहे? कोण आहे म्हशीचा व्यापारी? किंमत सांगा ना यांची जरा आम्हाला, किमती सांगा ना म्हणलो जरा. किती आणल्यात आज म्हशी? काय
हा, चार चार पाच आणले.
4-5 आणलेले आहेत. बरं, हे नंबर 1ची हिचं काय?
ही एक नंबरची हिचे 70,000 सांगू.
70,000 सांगायला.
हा, दूध 9 लिटर देते.
दुधाचं काय सांगता येईल? सध्या 9 लिटर चालू आहे.
हा, सध्या 9 लिटर चालू आहे.
बरं, हे जे काय सांगतात?
हिचे 85.
हे जे 85,000. व्याताला कशी असन?
हा, होईल ना, कमी जास्त होईल ना.
किती वेळाने येईल?
पहिलं रुई, पहिलं रुई.
नाही नाही, वेलेली पहिला रुई.
हा, पहिलं.
बरं, ही पलीकडची जे
पलीकडचीचे 65,000.
65,000. या तीन आणल्यात का तुम्ही आज?
हो हो,
कोणत्या गावचे व्यापारी तुम्ही?
आम्ही बेलगावचे.
बेलगावचे.
आपली जी आई सोडा दिला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
76 20 60 90 90.
76 20 60 90 90.
दमन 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 दमन.
तर पाहताय मित्रांनो, असे ह्या म्हशी आहेत. कोण आहे म्हशीवालं? सांगा ना, काय सांगितली, काय किंमत सांगितली ती?
85,000.
85. बर, तिची तुमच्या महाग आहे ती? महाग आहे तिचे?
1 लाख सांगितलं.
1 लाख सांगितले. किती आणल्या होत्या व्यापारी आज?
आम्ही आणल्या होत्या 6.
विकल्या का सगळ्या?
हो, 2 राहिले, एक राहिले आता.
एवढी एकच राहिलेली. अरे बोली कशी देणार आहे ती?
हा?
बोली कशा कशाची राहील?
दुधाची बोली नसते आमच्याकडं.
अंगाची, सडाची?
अंगाची सडाची बोली.
कोणत्या गावचे?
आम्ही बेलगावचे.
बेलगावचे. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
सुभाष रंबाजी माळी.
Mobile number.
97 67 77 95 90.
हा हा. तर मित्रांनो पाहताय, अशा हिरापूरच्या बाजारामध्ये म्हशीचे रेट चालू आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर इनडायरेक्ट तुम्ही बाजारात या व खरेदी करा.
मामू, काय सांगतात त्या म्हशीचे किंमत काय सांगतात म्हणलं? 1.40. किती दिवस टाइम आहे?
10 दिवस टाइम आहे अजून.
10 दिवस. व्यापारी आहेत ना तुम्ही?
व्यापारी.
किती आणल्यात आज विकाय तुम्ही काय?
सात आणले आपण.
7 आणल्या होत्या. किती विकल्या, किती राहिल्या?
चार इकडे, तीन राहिले.
ही एक राहिली.
एक, दोन, पलीकडून एक, तीन.
अच्छा, म्हणजे पलीकडच्या 3 राहिलेले आहेत.
बसतो कसा तुझा?
बरं, हे कशा कशा विकल्या सरासरी हे अंदाज?
ही 91,000 विकली.
91 ला विकली ही.
ही 55,000 विकली.
55,000 ला विकली ही.
ही 1,05,000 विकली.
ही खाली बसलेली का?
हा, एक पाच विकली.
ही 1.5 ला विकलेली.
एक दहा विकली.
ही 1.10 ला विकली.
आणि ही एक चार विकली.
ही 1.40 ला विकली का उभी?
एक चार विकली.
1.4 ला. बरं, आता कोणते राहिलेले आहेत त्यांची थोडी किंमत सांगा. ही एक, ह्या 3 राहिलेले आहेत का?
एक राहिली, ही एक राहिली.
बरं, हे जे काय सांगतात मधलीचे?
हिची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये सांगा. बरं, हे जे?
हिचे एक पाच.
हे जे 1.5. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9881 71 1760.
हा. कोणत्या गावचे?
खामगाव.
खामगावचे. ठीक. तर पाहता मित्रांनो, अशा म्हशी आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर या मामूला कॉन्टॅक्ट करून म्हशी तुम्ही खरेदी करू शकता. शेतकऱ्याचे व्यापाऱ्याच्या जास्त म्हशी असतात, शेतकऱ्याच्या म्हशी थोड्या तुरळकच असतात बाजारामध्ये, आणि असल्या तरी बी शेतकरी काही व्यवस्थित माहिती देत नाहीत मित्रांनो, कारण की हे काही मुंबई पुणे नाही. मुंबई पुण्याला व्यवस्थित लोक माहिती वगैरे देतात. इथे लोक म्हणतात काय करायचंय आणि कशाला टाकायचंय, त्याच्यामुळं जास्त म्हणजे म्हशी नसतात बी त्यांच्या, आणि मग ती माहिती घ्यायची म्हणलं की अशा अडचणी येतात. हो, काय सांगितले वैजे? कोण आहे मालक? भैया, काय सांगितले? तुझी नाही? तुझे काय सांगितले हो?
85.
85. तुझे पलीकडचे जे विकली का ती?
दुसऱ्याची.
दुसऱ्याची. ही एवढी तुमची. तुमचा व्यापारी का शेतकरी? व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
97.
97.
40 77.
40 77. ठीक आहे. मामा, काय सांगितले हो म्हशीचे? विकाय आणली का घेतली तुम्ही? हा, नवीन दावा दिसायला म्हणूनच विचारलं. घेतली. कितीला घेतली?
बघा, मला दलाली फिलाली.
90ला इथं दलाल लागते. किती दलाल दिली? म्हणजे 90,000 रुपयाला बसली तुम्हाला. किती दिवस झाले यालेली काय? 4-5 दिवस. दुधाचं काय सांगितलं? 8 लिटर. म्हणजे बोलीत आहे का नुसतं म्हणले?
8 लिटर देतो म्हणली.
बोलीतच. तर आज काही दिले असतील थोडेफार आणि बाकीचे पिळून मग असतील ना?
आज 50. बाकीचे 8-10 तारखेला.
अच्छा, म्हणजे पुढच्या मंगळवारीच समजा 8 दिवस पिळूनच. तर पाहताय मित्रांनो, 90,000 रुपयाला घेतलेली. कोणत्या गावचे आहेत मामा तुम्ही?
आम्ही वडोलीच्या पुढे.
कोणतं गाव? डोंगराच्या वाडीचे आहेत का? अच्छा अच्छा. तर पाहताय मित्रांनो, असे रेट आहेत सध्या बाजारामध्ये. उन्हाळ्यामुळे थोडेसे रेट कडकच चालू आहेत म्हशीचे. तुम्हाला देखील खरेदी करायची असेल तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. काय सांगितलं व्यापारी म्हशीचे? किंमत काय सांगितली इथे?
इथे का एकदा
एकदा. कोणत्या गावचे आहेत?
जालन्याचे.
जालन्याचे आहेत का? बरं, किती देणार काय? आज किती आणले आता?
तीन आणले.
3 आणल्या. एकदा हिजे आणि हिजे
70,000.
हिजे 70,000. मोबाईल नंबर असला तर सांगा. व्यापारी आहेत ना तुम्ही?
हा,
मोबाईल नंबर असला तर सांगा ना मग.
घ्या ना.
ते हेड चालू चॅनल आहे, चॅनल वाले ते.
हा सांगा.
95 0 3 0 5 23 75.
95 0 3 0 5 23 75. हाल्याला मोठा आला. अय भया, काय सांगितले हाल्याचे? 90. जुळलेला असन. किती वर्षात जुळक असन? किती वर्षात जुळक असन? जुळलेला किती वर्षाचा असन म्हणलो? असं आहे का? टकरेल चालू आहे का आपला म्हशीवरती सर्व्हिस?
टकरी बी खेळत होते, आहेत दोन आले आमच्या घरच्या घरी खेळत होते.
अच्छा, म्हणजे घरचा आहे तुमच्या?
घरचा मादळ.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही? मादळमोहीचे आहेत. बरं, एक व्यवहारात कमी जास्त होईल ना? मी बीडचा आहे.
बर,
बीडचा आहे मी.
देऊ ना,
कमी जास्त होईल का?
होईल ना.
कितीपर्यंत होईल काय?
काय तुम्ही कितीपर्यंत घेता म्हणा ना.
आम्ही घेत नाहीत मामा, हे व्हिडिओ चालू आहे युट्यूबला.
असं आहे का?
हा, किती देणार सांगा ना मग.
देऊ नियमा नियमात 90,000ला देऊ, 90,000ला देऊ.
तुम्हाला गिराईक येईन जरा चिटकून लांबून लांबून बघितलेले. ते 90च सांगते, तर 90लाच द्यायचं ना.
हो, मग 90च म्हणतोच ना मग, आणि होईन कमी जास्त काही बी.
कमी जास्त होईन समजा.
हा,
कोणत्या जातीमध्ये येतो?
मुरा.
मुर्रामध्ये येतो का?
हम्म.
तुमच्याकडे मोबाईल नंबर असला तर मोबाईल नंबर सांगा.
हे 9850 51 85 22 85 22.
9850 51 किती? 85 22. तुमच्या घरी म्हशी वगैरे आहेत का लय मोठ्या?
हो हो हो.
किती म्हशी आहेत?
20 खायचा.
20-25 आहेत.
हो.
मग ते समजा दोन्ही कामाला ठेवलेले आहेत तुम्ही म्हशीवरती.
मग या लावायलाच ठेवलेला ह्यो.
हा ना, हा ना, म्हशीवर लावायला. आता दुसरा तयार केला म्हणून हे काढायचा.
हे विकायचा.
<laughs> खरंय खरंय. तर पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. मोठ्या मापाचा आहे आणि आता नेटकाच जुळलाय म्हणतात ते.
हा हो.
तुम्ही खरेदी करून थोडेसे भैया ते दात दाखवी देत असला तर दात दाखवा थोडेसे.
दाखव दाखव जुळला ते बघून द्यायचा नाही भाड्यात ह्यो. राहू दे राहू दे राहू दे.
नसला बघू देत तर राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. उगा ते बाजार आहे, उगा बेजार होत.
हा, ते सकाळी उडी आणतो होतो टनाटन.
<laughs> हा, टक्कर खेळायला का?
नंबर एक टक्कर खेळायला. नंबर एक टक्कर खेळायला. पहिली हा 51,000 रुपयाची लावायची संघ.
असं आहे का?
हा, 51,000ची टक्कर.
सगळं शूटिंग काढावं लागेल की.
हा, सगळे सगळे. हा, 51,000ची लावायची.
तर पाहताय मित्रांनो, टक्कर बी चांगली खेळतोय असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला जर टक्कर खेळाय किंवा म्हशीवर सोडण्यासाठी बी खरेदी जर करायचं असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. दोन्ही कामाचं आहे आणि जास्त हाली येत नाहीत मित्रांनो आपल्या बाजारात. तर तुमचं म्हणणं असतं की दाखवत जा सर, पण नाहीत येत मित्रांनो, त्याच्यामुळं दाखवायला येत नाही. चला धन्यवाद, भेटूया मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन. असंच आपल्या चॅनलवरती सपोर्ट राहू द्या. पेजवर पाहत असताना तर फॉलो करा, यूट्यूब चॅनलला पाहत असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.